नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आहे रत्नदुर्ग येथील शिवसृष्टी पाहण्यासाठी. आपण थोडक्यात रत्नदुर्गाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम बाजूला ऐतिहासिक रत्नदुर्ग किल्ल्यावर भगवती मंदिराच्या जवळ असलेल्या मोकळ्या जागेत हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश की शिवाजी महाराजांची इतिहासातील जी सुवर्णपाने आहेत ती उजळून यावी यासाठी हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. या शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 24 फूट उंच असा पुतळा उभारण्यात आलेला आहे. येथे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या किल्ल्यांच्या प्रतिकृती आणि महाराजांचा इतिहास मांडण्यात आलेला आहे. पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी आणि या किल्ल्यावर त्यांना अधिक काळ वेळ घालवण्यासाठी येथील स्थळे ही विकसित करण्यात आलेली आहेत. रत्नदुर्ग किल्ल्याविषयी सामान्यतः माहिती सांगण्यात आली आहे की हा किल्ला घोड्याच्या नालासारखा असून त्याचे क्षेत्रफळ सुमारे 120 एकर आहे. किल्ल्याच्या आतमध्ये प्रसिद्ध भगवती देवीचे मंदिर आहे, ज्यामुळे किल्ल्याला भगवती किल्ला असे म्हटले जाते. किल्ल्यावर दीपगृह, जुने बुरुज आणि लहान तळे व विहीर पाहण्यासारखे ठिकाण आहेत. किल्ल्यावरून अरबी समुद्राचे आणि संपूर्ण रत्नागिरीचे विहंग दृश्य दिसते. किल्ल्याच्या पायथ्याशी भागेश्वर मंदिर आहे आणि मिरगवाडा बंदर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी थेट डांबरी रस्ता उपलब्ध आहे, ज्यामुळे वाहनधारकांना सोयीचे ठरते. मित्रांनो, अशा प्रकारे रत्नदुर्ग किल्ल्यावरती सुंदर असा शिवसृष्टीचा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे, आपण पाहू शकतो.
नयनरम्य रोषणाईने, विद्युत रोषणाईने सजवलेला हा किल्ला आणि आपण समोर पाहू शकता 24 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हे या प्रकल्पातील एक वैशिष्ट्य मानता येईल. मित्रांनो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं रूप आठवावं तितकं थोडंच आहे, त्यांचे पराक्रम आठवावे तेवढे थोडेच आहेत. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघ नख्याने अफजलखानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवानेही ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. खरंच मित्रांनो, या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या दृष्टीने, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने एक गतवैभव होते. आपल्या दृष्टीने इतिहासातील एक खजाना होता आणि या महाराष्ट्रात आपला जन्म झाला याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. मित्रांनो, रायगड किल्ला असो किंवा इतर किल्ला असो, यांची उभारलेली प्रतिकृती अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारी आहे. आपण पाहू शकता, लहान मुलांसाठी फिरण्यासाठी, लहान मुलांना इतिहास जागा करून दाखवण्यासाठी हा एक सुंदर ठिकाण आहे, जिथे इतिहासाची पानं अगदी सहजपणे सुंदररित्या उलगडून दाखवू शकतो आपण. मंदिर थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्याखोऱ्यात दरवळली, जिजाऊपोटी महाराष्ट्राचा राजा अवतरला, सांगत मुखी पाखरही किलबिलली, नगारा वाजला, शाही साज चढला, डंका डोंगरा आड सांगत सुटला, आता सह्याद्रीवर भगवा भडकला. मराठ्याची तलवार शत्रूवर धरणार, इतिहासाचं पहिलं पान शिव जन्माने लिहिणार होतं. अशा प्रकारे शिवछत्रपतींचे जन्म हा पुऱ्या महाराष्ट्रासह भारत देशासाठी एक सुवर्ण पहाट होती आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या तलवारीने, आपल्या कल्पकतेने, आपल्या बुद्धिमत्तेने सारा हिंदुस्तान हलवून सोडला होता. निजामशाही, आदिलशाही सर्व जे गनिम होते, जे शत्रू होते, त्यांना अगदी घाबरवून सोडलं होतं. असा हा आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होते भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. एक सूर एक ध्यास छेडितो मराठी, एक सूर एक ध्यास छेडितो मराठी, एक संग एक बंध गुजितो मराठी, एक श्वेत अनेक रंग रंगतो मराठी, एक बोध एक विचार मांडतो मराठी. अशा प्रकारे होऊन गेलेला आपला शिवछत्रपती महाराज. एक साज एक आवाज ऐकितो मराठी, एक एक मन एक एक क्षण जगतो पुन्हा पुन्हा ती मराठी. सांगतो मराठी, वाहतो मराठी, पूजितो मराठी, साहतो मराठी, हुंकारते मराठी, गरजते मराठी. कधी शत्रूचे घाव ना पाठीवरती, रणी झेलतो सिंहासा छातीवरती. हाकारुनी आव्हानतो जो यमाला, मराठी म्हणावे अशा वाघराला. दिला शब्द एक न पालटावा, पुढे टाकलेला पाय मागे न घ्यावा. धरे जो स्वयंभू शिवाजी पथाला, मराठा म्हणावे अशा वाघराला. अशा प्रकारे महाराष्ट्रात जन्माला आलेला हा वाघ, ज्याने आदिलशाही, निजामशाही यांना अगदी धास्तावून सोडलं होतं, सळो की पळो करून सोडलं होतं, असा हा माझा जाणता राजा, असा हा माझा जाणता राजा, त्याचं गतवैभव, त्यांनी साकारलेलं स्वराज्य या सुवर्णदुर्गावरती.
रत्नदुर्गावरती अतिशय सुंदररित्या मांडण्याचा हा प्रयत्न आहे. खरंच शासनाचं कौतुक केलं पाहिजे की रत्नागिरी जिल्ह्यासारख्या एका किल्ल्यावरती, रत्नदुर्गावरती हे एक सुंदर असं एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जीवनावर आधारित स्मारक म्हणावं लागेल असं बनवलं आहे. महाराष्ट्राच्या मातीमधून आवाज उठतो मराठी, सह्याद्रीच्या रांगामधून सूर्य उगवतो मराठी. कितीही डोंगर पोखरले परक्यानी तरीही सह्याद्री साधला हा बहुमान मराठीचा. कणत्या सह्याद्रीच्या पोटामध्ये घुमतो आवाज मराठीचा. एकतेची साद घेऊनी संवाद हा मराठीचा. शब्दचिंगार आवाज मराठीचा. संस्कार दिसे खुलुनी साज शृंगार माय मराठीचा. हाती तेजोमय तलवार तळपते, रणांगणात गरजतो यलगार मराठीचा. गरजले परके सारे जरी, घरात आपल्या नभी उठतो बुलंद आवाज हा ललकार मराठीचा. शिवबाची ज्योत हृदयी ठेवतो तेव बाणाचा मराठा. झेंडा स्वराज्याचा, झेंडा शिवराज्याचा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, जर तुम्ही रत्नागिरीमध्ये गेलात तर, रत्नागिरी शहरामध्ये गेलात तर अगदी न चुकता या शिवस्मारकाला भेट द्या. या शिवछत्रपतींच्या जीवनावर आधारित जो प्रकल्प उभा केला आहे त्या प्रकल्पाला नक्की भेट द्या. अगदी डोळ्यांचं पारणं फेडून जाईल असा हा रत्नदुर्गावरील प्रकल्प आहे. स्वराज्याचा जागता इतिहास, स्वराज्याचा सुंदर इतिहास, स्वराज्याचा सुवर्णकाळ या प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही अगदी पाहू शकता.
बाजीप्रभू देशपांडे, नरवीर तानाजी आणि इतर मावळ्यांचं बलिदानही या प्रकल्पामध्ये, या रत्नदुर्गाच्या सृष्टीमध्ये साकारण्यात आलेले आहेत. बाजीप्रभू देशपांडे, नरवीर तानाजी मालुसरे यांचे भव्य पुतळेही या शिवसृष्टीच्या प्रकल्पामध्ये उभारण्यात आलेले आहेत. विविध किल्ले, विविध वाडे तसेच विविध स्वराज्यातील ज्या गोष्टी आहेत त्यांचा सुंदर अशा प्रतिकृती येथे उभारण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही रत्नागिरीमध्ये गेलात, रत्नागिरीच्या परिसरात गेलात तर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो मोठा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे या प्रकल्पाला नक्की भेट द्या. नाममात्र शुल्क आकारून हा प्रकल्प आपल्याला पाहण्यास देतात. शाळेतील मुलं तसेच इतरांनाही अतिशय आवडेल अशा प्रकारे हा प्रकल्प सादर करण्यात आला आहे आणि त्यातील काही क्षण तुमच्यासाठी सादर करत आहोत. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली ही धावती भेट होती आणि या धावती भेटीमध्येही आजूबाजूच्या प्रदेशात भेट देण्याचा मी प्रयत्न केला होता आणि त्यांची काहीशी झलक तुमच्यासमोर आहे. पूर्वीचे वाडे कशा प्रकारे होते, पूर्वीचं जीवन कसं होतं या प्रकल्पामध्ये सुंदररित्या मांडण्यात आलेलं आहेत. तर रत्नागिरीला भेट दिली तर नक्की हा प्रकल्प पहा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून हा प्रकल्प कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे सुंदर आहे याची माहिती तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि जर तुम्ही कोकणात गेलात तर थिबा पॅलेस असो, लोकमान्य टिळकांचं घर असो आणि हा रत्नदुर्ग किल्ला असो, या किल्ल्याला नक्की भेट द्या. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.